आदाब, जय हिंद. मैं हूं आपका दोस्त शेख जमील. आप देख रहे हैं शब्द की गूंज. शब्द की गूंज में आपका स्वागत है.
असलम शाह हसन शाह महालोकशाही विकास आघाडीचे उमेदवार यांना मागील काळापासून पाठिंबा देण्यासाठी विविध पक्ष संघटना समोर येत आहे. किसान ब्रिगेडचे राष्ट्रीय अध्यक्ष प्रकाशभाऊ पोरे यांच्या माध्यमातून आज भारतीय बहुजन पार्टी त्यांचे प्रदेश अध्यक्ष रमेशजी पवार साहेब, त्यांचे जिल्हाध्यक्ष तोताराम, कार्याध्यक्ष तोताराम पवार साहेब या ठिकाणी आले. त्यांनी असलम शाह हसन शाह यांना त्यांच्या पार्टीतर्फे आणि बेचाळीस समाजांचा जो एक संघ त्यांनी या पार्टीच्या माध्यमातून उभा केला, त्यामध्ये बंजारा समाज असेल, मराठा समाज असेल, दलित ओबीसी समाज असेल, अशा सर्व समाजाचा त्यांनी या ठिकाणी असलम शाह हसन शाह यांना पाठिंबा जाहीर केला आणि त्या माध्यमातून असलम शाह हसन शाह यांची विजयाची घोडदौड नक्कीच सुकर झाली आहे आणि असलम शाह हसन शाह चार लाख मतांनी निवडून येणार आहे हा विश्वास त्यांनी जो बोलून दाखवला तो खऱ्या अर्थाने आता समोर येतो.
बुलढाणा लोकसभा बुलढाणा लोकसभा मतदारसंघातील श्री असलम शाह हसन शाह अ, लोकशाही विकास आघाडीच्या उमेदवारांना आम्ही जाहीर पाठिंबा देत आहे की त्यांनी जनतेची पूर्णपणे चांगल्या प्रकारे काम करावे. स्वच्छ निर्मळ अशा उमेद उमेदवार आहेत. त्यांना इतर भ्रष्टाचारी घराणेशाही लोकांना विरोध करण्याकरिता आम्ही आमच्या समाजाच्या वतीने, बंजारा समाजच नव्हे तर बहुजनांच्या वतीने त्यांना जाहीर पाठिंबा अ, देत आहोत. आणि आमच्या जि आमच्या पार्टीच्या वतीने, बेचाळीस जातीच्या वतीने आम्ही त्यांना भरघोसप्रमाणे अ, भरघोस मतदानाचा अ, पाठिंबा देत आहे. त्यांच्या सिलेंडर या मतदान अ, सिलेंडर या अम, निशाणीचा बटन दाबण्यासाठी त्यांना आम्ही प्रवृत्त करणार आहोत. अशा त्यांना अ, मदत करणार आहोत. त्याकरिता जाहीर पाठिंबा देत आहोत.